चला उन्हाळा स्पेशल अशी आमरस थाळी बनवूया. बनवायला अतिशय सोपी, मी तर फक्त अर्ध्या तासात बनवली. यातली बटाट्याची भाजी तर इतकी मस्त झाली होती ना, अप्रतिम. आणि पुरी तर एकदम टम्म फुगली होती. मी कोणती गोष्ट आधी केली आणि कोणती गोष्ट नंतर केली ज्यामुळे स्वयंपाक एकदम झटपट झाला, बघूया. सर्वात पहिले तर मी कुकरला बटाटे वाफायला लावले. त्यानंतर रस करण्यासाठी मी बेंगणपल्ली बदाम घेतला आणि देवगडचा हापूस आंबा घेतला. हापूस आंब्यामुळे कलर आणि टेस्टला खूपच छान असतो, पण बदाममुळे रस हा घट्ट होतो, म्हणून मी तीन हापूस आणि एक बदाम घेतलेला आहे. आता जो माझ्या हातात आहे तो बदाम आहे, म्हणजे बेंगणपल्ली बदाम, आणि हा जो आहे तो हापूस आहे. तर आता यातले आपण तीन हापूस घेऊया आणि एक बदाम घेऊया. आंब्यांमध्ये उष्णता भरपूर असल्यामुळे मी आंब्यांना दरवेळेस दोन ते तीन तास पाण्यामध्ये मस्त भिजू देते, म्हणजे त्याच्यातील सर्व उष्णता निघून जाते. आंबे पाण्यामध्ये भिजताय तोपर्यंत आपण आता भजे करण्यासाठी मुगाची डाळ भिजून घेणार आहे. मुगाची डाळ मी इथे दोन वाटी घेतलेली आहे. हिला व्यवस्थित भिजून घेऊ, म्हणजे भजे अगदी सॉफ्ट येतील आणि आपली डाळ देखील लवकर दळली जाईल. आता डाळीमध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातलेली ही डाळ आता दीड ते दोन तास आपल्याला भिजून घ्यायची आहे. डाळीची जर चुरी असली तर ती अर्धा ते पाऊण तासामध्ये छान भिजून होते, पण इथे आपण अख्खी डाळ घेतल्यामुळे तिला थोडं भिजायला टाईम लागेल, तर दोन तासांसाठी आपण डाळ भिजून घेऊया, म्हणजे छान भिजली जाईल आपली डाळ. आता आपला कुकर थंड झाला आहे आणि बटाटे वाफून झाले, तर बटाट्यांचे सर्व साल काढून त्याच्या मस्त अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. कांदा देखील चिरून घेतला इथे. त्यानंतर मिरच्या, अद्रक लसूण पेस्ट आणि कढीपत्ता. आता आपली सर्व फोडणीची तयारी झाली आहे, तर मस्तपैकी आता आपण कडक फोडणी देऊया. त्यासाठी आता पॅन ठेवला आहे गॅसवर आणि त्यात मी तेल घातलेलं आहे. आता तेल मस्तपैकी तापलं आहे, त्यात मोहरीची फोडणी दिलेली आहे. मोहरी देखील छान तडतडते आहे. त्यात आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया, अद्रक लसूणची पेस्ट आणि मिरच्या, त्यानंतर भरपूर सारा कढीपत्ता घालायचा आहे आणि मस्तपैकी आता फोडणी देऊन घ्यायची आहे आपल्याला. हे सर्व आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे जोपर्यंत आपला कांदा हा गुलाबीसर होत नाही तोपर्यंत. कांदा आता मस्त गुलाबी रंगाचा होईपर्यंत आता परतून झालेला आहे. यात मी आता धने जिरं पूड घालून देखील एकदा मस्त मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आता आपण यात कलरसाठी हळद घालणार आहे आणि बारीक चिरलेल्या बटाट्याच्या फोडी, हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यात मी आता बडीशेपची पूड देखील घातलेली आहे. ती तिच्यासाठी आपली भाजी तर अपूर्णच आहे. धने जिरं पूड आणि बडीशेप घातल्यानंतर भाजीला तर इतकी अप्रतिम चव येते.
तर आता आपण सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे आपले सर्व मसाले, हळद वगैरे सर्व बटाट्याच्या फोडींना लागेल. मिरच्या घातलेल्या आहेत तरी मी पुन्हा गरम मसाला घालते आहे थोडा, म्हणजे आपली भाजी स्पायसी होईल. त्याच्यानंतर काळं मीठ घालायचं आहे, याच्याने देखील भाजीची चव अधिक वाढते. तुम्ही घालत नसाल तर घालून बघा. त्यानंतर मी पांढरं मीठ देखील घातलेलं आहे, आपलं साधं खायचं मीठ. हे सर्व आता घालून भाजी व्यवस्थित परतून घेऊ आणि झाकण झाकून थोडा वेळ वाफेवर ठेवू, म्हणजे सर्व आपले मसाले आणि मीठ वगैरे सगळं बटाट्याच्या फोडींना मस्त लागेल आणि आपली भाजी देखील टेस्टी होईल. तर आता भाजीची वाफ काढून झालेली आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी मी आता कोथिंबीर घातलेली आहे. झाली ना अगदी आपली झटपट अशी भाजी बटाट्याची. आता आपली भा डाळ देखील व्यवस्थित भिजून झालेली आहे. ह्या डाळीतलं आता आपण सर्व पाणी काढून घेऊया. बघू, हातावर तोडून बघायची, जर हातावर डाळ जर पटकन तुटली तर समजून घ्यायचं की आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता या डाळीचं मी सर्व पाणी काढून घेणार आहे. आता आपण वाटण करून घेऊया. त्याच्यासाठी मी भरपूर जिरं घातलेलं आहे, तीन चार हिरव्या मिरच्या बारीक आणि एक जाड हिरवी मिरची घातली आहे. त्याच्यानंतर अद्रक, लसूण आणि जे आपण पाणी काढलेली डाळ होती ती डाळ घ्यायची आहे आपल्याला. डाळ मी अर्धीच घातलेली आहे. त्यानंतर आपण अर्धी डाळ दळूया. त्यानंतर मी मीठ घातलेलं आहे, हिंग घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. दळताना कोथिंबीर घातल्यामुळे भजे एकदम सॉफ्ट येतात आणि टेस्ट देखील छान येते आणि भज्यांचा कलर देखील मस्त येतो. आता आपण जी उरलेली डाळ होती ती देखील वाटून घेऊया. तर आता जी पहिली दळलेली डाळ आहे ती मी बारीक दळलेली आहे, म्हणजे त्यात अद्रक, लसूण, मिरच्या व्यवस्थित दळल्या गेल्या पाहिजे. त्याचप्रमाणे आता जी दुसरी डाळ दळलेली आहे ती बघू शकतात तुम्ही, थोडीशी जाड आहे, तिच्यामुळे आपले भजे हे क्रिस्पी होतात. तर ह्या प्रकारे जर तुम्ही डाळीचं वाटण केलं मुगाच्या डाळीचं तर भजे तुमचे एकदम क्रिस्पी येतील. त्यानंतर भरपूर सारा कांदा घालायचा आहे. त्यानंतर तुम्ही वरतून कोथिंबीर देखील घालू शकता. आता हे सर्व घालून आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपलं पीठ आता भज्यांचं रेडी आहे. म्हणजे पुऱ्या तळताना आपल्याला गरम गरम भजे देखील झटपट काढता येईल. तर आता हे पीठ आपण थोडा वेळ साईडला ठेवू. रस देखील थंड व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आता मी पाण्यातनं आंबे काढले आणि रस करायला घेऊया. त्याच्यासाठी मी आता आंब्याचे सर्व वरचे साल काढून घेते आहे. आंब्याचा रस करताना आमच्या घरी कधी पण आम्ही वरचे साल काढून मगच रस करतो, कधीच आमच्या घरी आम्ही पिळून रस काढत नाही. आता Dhaval देखील इथे बसलेला आहे माझ्या शेजारी, त्याला आंबे प्रचंड आवडतात आणि तो मस्तपैकी आता माझ्याकडनं एक एक स्लाईस मागतोय आणि मम्मा मला खायला दे ना, मला मँगो खूप आवडतो.
आणि चालू आहे त्याचं मस्तपैकी खायचं काम. बघू शकतात तुम्ही. Dhaval इकडे बघ. Dhaval सर्वांना हाय म्हणतो आहे. आणि माझ्या सर्व आंब्याच्या आता साली काढून झालेल्या आहे. आता आपण स्लाइस कापून घेऊया. बघू शकता तुम्ही, या प्रकारे मी कट करते नेहमी, म्हणजे आपली कोय काढायला सोपं पडतं आणि सर्व गर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला झटपट काढता येतो. मुलं आंबा खाताना त्यांचे कपडे खराब होतात. जर तुम्ही मुलांना देखील या प्रकारे स्लाइस करून डिशमध्ये दिल्या आणि फोकने जर मुलांनी खाल्ल्या तर कपडे देखील खराब होणार नाही. तर आता आपले सर्व स्लाइस करून झालेले आहे. तर बघू शकता बेंगनपल्ली बदामची कोय इत चिकन असते, म्हणजे त्याची पूर्ण आपल्याला व्यवस्थित गर काढता येतो. त्यानंतर हापूसचा या प्रकारे कोय असते. तर ह्या प्रकारे मी तुम्हाला आंब्यांची देखील ओळख करून दिलेली आहे. आता आपण सर्व घरामध्ये हवी तेवढी साखर घालणार आहे. जर आंबे गोड असतील तर कमी घाला आणि जर आंबट असतील तर थोडी जास्त घाला तुम्ही, ठीक आहे. माझे आंबे हापूस गोड होते त्याच्यामुळे मी कमी घातलेली आहे. आता हे आपण मिक्सरला फिरून घेऊया, थोडा थोडा करून कर. हापूस आंब्यामुळे आपल्या रसाला कलर तर खूपच सुंदर आलेला आहे, डार्क ऑरेंज कलर आलेला आहे. तर आता आपण सर्व रस करून घेणार आहे. बेंगनपल्ली बदाममुळे आपला रस एकदम घट्ट येणार आहे. आणि जर या दोन आंब्यांचं कॉम्बिनेशनचं जर तुम्ही रस करून बघितला तर पुऱ्यांना हा रस देखील पटकन लागतो, म्हणजे खायला देखील टेस्टी लागतो. आता आपण पुऱ्या बनवूया. त्याच्यासाठी आता मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि तेलाचं मोहन देऊन आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने देखील तुम्ही पुरी केली तर एकदम टम्म आणि एकदम मऊ तुमची पुरी येईल. लागतं तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, कारण पुऱ्या करताना आपलं पीठ हे आपल्याला सैल नको आहे. जसं आपण पोळ्या करतो तसं आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे, अगदी या प्रकारे. आणि शेवटी थोडंसं तेल लावून आपल्याला पीठ दहा पंधरा मिनटासाठी छान मुरायला ठेवायचं आहे, रेस्टला ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ छान मुरून जाईल. इतकं घट्ट पीठ मळलेलं आहे मी, बघू शकतात तुम्ही. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यात आता तेल घालते आहे, म्हणजे तेल आपलं गरम होत राहील जोपर्यंत आपलं पीठ रेस्टला ठेवलं आहे तोपर्यंत. आपण बाकीचं तळण देखील काढून घेऊया. त्यासाठी मी कुरडईचा छोटा तार टाकून बघितला की आपले तेल गरम आहे की नाही, तर तेल गरम नव्हतं, त्याला अजून थोडं जास्तच गरम करून घेतलं आणि मस्तपैकी असा नागलीचा पापड आता मी तळून घेतलेला आहे. या प्रकारे मी आता भरपूर सारं तळण काढून घेणार आहे. नागलीचा पापड एकदम तिप्पटीने फुललेला आहे आणि कलर देखील छान आला आहे. त्या प्रकारेच आता तांदळाचा पापड देखील बघू शकतात तुम्ही किती छान फुललेला आहे. आणि आम्ही पापड देखील घरच्या घरी बनवतो, तर मस्त असा तांदळाचा पापड खायला देखील खूप टेस्टी असतो हा. आता आपण कुरडई तळून घेऊया.
कुरडईसाठी तेल एकदम कडकडीत गरम हवं तेव्हाच कुरडई आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते. कुरडई पापडचं आता तळण काढून झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि आपला पीठ देखील आता व्यवस्थित मुरून झालं आहे. तर मी याला एकदा मळून घेतलं आणि याच्या आता आपण पुऱ्या करण्यासाठी लाट्या करून घेऊया. तर लाट्या करताना आता मी थोडे थोडे छोटे छोटे गोळे घेऊन एकसारखे आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहे. आम्ही सर्व सोबत जेवायला बसणार आहे, त्याच्यामुळे मी सर्व लाट्या करून घेतलेल्या आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या करायला आपल्याला सोपं जाईल. आता लाटी करता पुऱ्या लाटण्यासाठी मी लाटीला दोन्ही साईडने तेल लावलं आणि लाटण्याने मस्तपैकी पुरी लाटून घेतलेली आहे. या प्रकारे आता झटपट अशा सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे, म्हणजे आपलं तळायला सोपं जाईल. आता जेव्हा आपल्या शेवटच्या पाच सहा पुऱ्या बाकी असतील तेव्हा मी गॅस सुरू करणार आहे, म्हणजे आपल्या सर्व पुऱ्या लाटून होतील आणि गॅस पुन्हा पुन्हा आपल्याला ऑन ऑफ करायची गरज पडणार नाही. त्या त्याच्यामुळे मी आता सर्व पुऱ्या इथे लाटून घेतलेल्या आहे. आता गॅस मी चालू केलेला होता, तेल कडकडीत गरम झालेलं आहे, यात पुरी सोडली आहे. तर पुरी तळताना जेव्हा आपला खालचा भाग व्यवस्थित तळला जाईल त्यानंतरच आपण दुसरी साईड पलटवायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला वरतून थोडं चमच्याने प्रेस करायचं आहे, म्हणजे ती पुरी मस्त फुगते. तर बघू शकता तुम्ही, अगदी टम्म फुगलेली आहे आपली पुरी. ह्या प्रकारेच आता सर्व पुऱ्या मी पटापट तळून घेणार आहे. ह्या पुऱ्या आपल्या टम्म तर फुगलेल्याच आहे, पण ह्या पुऱ्या जरा पण तेलकट झालेला नाहीये. बघू शकता तुम्ही, हाताला लावल्यानंतर जेव्हा आपण पुरी फोडतो तेव्हा थोडंसं देखील हाताला तेल लागत नाही. अशा पुऱ्या झाल्या आहे. आता आपण पुऱ्या तळून झाल्यानंतर भजी काढूया. तर आता आपलं रवण तर तयारच होतं. तर गरम तेलामध्ये मी आता पटापट भजी काढून घेते आहे सर्व. तर पहिले भजी जेव्हा मी तेलात सोडते तेव्हा गॅस मी जोरात ठेवलेला होता, म्हणजे हाय फ्लेमला. आता सर्व भजे काढल्यानंतर मी आता मीडियम फ्लेमला करणार आहे, म्हणजे आपले भजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. तर आता थोडं थोडं हा आपल्याला झाऱ्याने भजे हलवत राहायचे आहे, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाही. आता जे पण भजे एकमेकांना चिटकलेले होते ते थोडे थोडे चमच्याने तोडून घ्यायचे आहे, म्हणजे ते वेगवेगळे होतील. आता भजे आपले सर्व तळून झालेले आहे, ते एका डिशमध्ये मी काढून घेते आणि पुढचा घाणा आपण करायला घेऊया. सर्व तेल व्यवस्थित नितरून घ्यायचं आहे, म्हणजे भजे आपले तेलकट होणार नाही.
तर आता इथे मी दुसरा घाणा देखील काढून घेते आहे आणि आता आपलं जवळपास सर्व स्वयंपाक रेडी आहे आणि आंब्याचा देखील रस आता मस्तपैकी थंड झालेला आहे. थंडगार असा रस आणि मस्त गरम गरम पुरी आणि भजे आणि त्यासोबत अजून बटाट्याची भाजी, म्हणजे वा, आजचा बेत तर खूपच भारी आहे. जर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटूया लवकरच. Bye bye.